हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहेत सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर परत एकदा माझ्या चॅनलवर सगळ्यांचं स्वागत करते. तर आता सकाळ झालेली आहे, आंघोळ वगैरे झाली, देवपूजा झाली आणि आता कांदेपोहे बनवते. तर व्हिडिओच्या नादामध्ये कांदा पूर्ण करपून गेला माझा. हे बघ, तर त्याच्यामध्ये हळद टाकायची आहे.
तर वैभूचे पप्पा आज घरीच होते. मग नाश्त्याला काय बनवते कळतच नव्हतं. मग पोहे होते, म्हटलं की कांदे पण पोहे बनवून घ्यावे. तर मी तेल टाकलेलं आणि कांदा वगैरे टाकलेला. तर व्हिडिओच्या नादामध्ये आहे ना ते फोन कुठे ठेवलेलं ते कळतच नव्हतं. ते शोधण्यातच वेळ गेला आणि कांदा करपून गेला. लक्ष माझं तिकडे दुर्लक्ष झालं, त्याच्याने कांदा करपून गेला. त्यानंतर मग त्याच्यामध्ये हळद टाकली आणि त्याच्या आधी हे टाकलेलं शेंगदाणे टाकलेले, चांगल्या प्रकारे भाजून घेतले. आणि जिरं मोहरी नव्हती, जिरं मोहरी संपलेली माझी, तर ते आणायचे होते. म्हटलं की जाऊ दे, नॉर्मलच बनवायचे होते फक्त सकाळी, तर तेवढंच टाकले मी. आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडी मी साखर ॲड करते आणि मिरची टाकली थोडी, ती पण करपली तेलामध्ये. जाऊ दे म्हटलं काय नाही. कांदे तसं पण वैभू पण कांदे खात नाही, वैभूचे पप्पा कांदे खातात, पण मी पण कांदा खात नाही. मी कांदा काढून टाकते आणि मिरची पण काढून टाकते. खाल्लं तर फक्त शेंगदाणाच खाल्ला जातो ह्याच्यातला. तर म्हटलं जाऊ दे काय नाही. तर मग आजचा सकाळचा नाश्ता होता कांदे पोहे आणि चहा. असंच असतं, म्हणजे वैभूचे पप्पा घरी असले ना की मग काय ना काय नाश्ता बनवावा लागतो. जर कामाला गेले तर मग तेव्हाच मी चपाती वगैरे बनवते, चपाती जेवण वगैरे, नाहीतर मग असं नॉर्मलच नाश्ता असतो सकाळचा. तर बघा कांदे पोहे रेडी झाले. त्यानंतर मग थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि साखर मी थोडी आधीच ॲड केलेली, थोडीफार मी साखर ॲड करते कारण जरा चवीला छान लागतं आणि खाताना पण छान लागतं कांदे पोहे. त्यानंतर चहा ठेवायची होती मला आणि चहासाठी मी डब्बा केला नाही, कारण वैभवी आहे ना सारखे सारखे ना साखर मागत बसते, त्याच्यामुळं मी साखर जी आहे म्हणजे वापरायची जी साखर ती पिशवीतच ठेवते एका डब्यामध्ये घालून. आणि जी काय जास्तीची साखर असेल ती पण मी फोडत नाही, ती पण डब्यातच ठेवते, कारण तिला दाखवले ना का मग ते सारखे सारखे मागत राहते, त्याच्यामुळे मी डब्यातच ठेवते. तुम्हाला दिसेलच हा बघा हा जो डब्बा त्याच्यामध्ये कॅरीबॅगमध्ये मी साखर ठेवले आणि एक वाटी ठेवले. त्या वाटीच्या मापानुसार मी साखर जेव्हा चहा बनवायची असते किंवा काय बनवायचं असतं तेव्हा मी तशीच साखर काढते. जर मी दाखवले तिला ना का ते मग सारखं मागत बसते, त्याच्यामुळं असं केलं मी. तर मला चहा बनवायची होती, कांदे पोहे बनवून झाले. त्यानंतर चहा बनवत होते मी, तर पाणी ठेवलेलं मी गॅसवर चहासाठी. त्यानंतर साखर टाकली त्याच्यामध्ये आणि चहा पावडर टाकली.
तर तुम्हाला तिथं कळशी पण दिसत असेल वरती. तर कळशी मी ह्याच्यासाठी ठेवले कारण वैभवीसारखी खाली ठेवले ना कळशी का सारखे सारखे खेळत राहते पाण्यामध्ये, म्हणून मी वरती ठेवते कळशी. आणि हे वापरण्यासाठी कळशी ठेवते, वापरायसाठी बरी पडते. आणि तिथं जरी पाणी लागलं ना तर बाथरूम त्या साईडला तर इझिली काढता येतं. तर बघा आम्ही नाश्ता करायला बसलो तर वैभूच्या पप्पाला मी ताटामध्ये वाढलेले कांदे पोहे आणि चहा. आणि त्या बाजूला वैभव बसलेली, तिला मी दिलेलं, कारण त्या हाताने खातच नाही, ती स्वतःच्या हातानंच खाते. आणि ही म्याव, ह्या म्यावडा आत पहिला आतमध्ये यायचा नाही, पण आता कंटिन्यू आतमध्ये येतो, सारखा येतो. आता त्याला विश्वास बसला माणसावर की माणसं काय करत नाही, सारखा सारखा आतमध्ये येतो. म्हणजे सकाळ झाली की आतमध्ये येणार, दुपारी जरी असला तो तरी आतमध्ये येणार, दरवाजा उघडा असला, संध्याकाळी जरी जेवायला वगैरे बसलो तरी पण आतमध्ये येणार. तर इथे नाश्ता वगैरे झाला आणि मग मी भांडी घासायला गेले बाहेर. आणि वैभवने इथं ट्रायफॉड आणून ठेवला बाहेर, तिनेच आणून ठेवला पप्पाकडून मागून, आणि कॅमेरा लावून ठेवला. तिची मस्ती बघा कशी चालू आहे. तिला म्हटलं बादल्या आणू नको, कसले ते बादल्या आणते आणि त्या नळाच्या इथे ठेवते आणि खूप मस्ती करते बाहेर सोडल्यावर, नुसती पाण्यात खेळत बसते. आणि तिला ते पेटीकोट घातलंय, मुद्दामून घातलंय सकाळचा, कारण काम करत असलं आणि तिला बाहेर घेतलं ना का ते पाण्यामध्ये फुल भिजते, म्हणून मी तसं घालते कपडे. तसं खराब पण भरपूर करते, बाहेर असले का खेळत राहते, त्याच्यामुळे मी तसंच कपडे घालते सकाळी. आणि तिला तशी पण आंघोळी नव्हती घातली, म्हटलं की खेळणार आहे भरपूर आणि भिजली का मग नंतर परत मला चेंज करावं लागणार, म्हटलं की नंतरच आंघोळी घालते. तर तिची मस्ती बघा किती चालू आहे आणि ऐकतच नव्हती अजिबात. बाहेर आली का अजिबात एका शब्दाने ऐकायला मागत नाही, नुसती पळत राहते इकडे तिकडे. आणि जे पाणी दिसते ना तुम्हाला इथे, ते कंटिन्यू तिथून कंटिन्यू पाणी येतं, इथे साचलेलं पाणी येते. मी कंटिन्यू सारखं दररोज मी काढून टाकते, पण ते परत येतं. तर इथे बघा आमच्या मॅडमचं कसं चालू आहे, कपडे धुणं चालू आहेत. तर मी तिला म्हणत होते उठ उठ उठ, तर ऐकायला मागत नव्हती. म्हणत होतो की मला धुवायचे आहेत कपडे. तिला पाणी दिलं थोडं, ती म्हणत होती की नळ चालू कर, मला पाणी दे, मला कपडे धुवायचे आहेत. म्हटले की नको, असंच असतं हिचं. म्हणजे पप्पा असले ना तिच्या घरी आणि खूप मस्ती करते. मी जेव्हा बाहेर काम करायला जाते तिचं म्हणणं असतं की मला पण बाहेर घे, मला पण कामं करायचे आहेत. मग तिला घेते बाहेर, मग थोडेफार तिच्या मनाची जेवढी हौस असते, जेवढं तिला काय करायचं मस्ती ते करून घेते आणि मग नंतर मी परत तिला आतमध्ये सोडते. तर बघा कशी धुते, पप्पाची पॅन्ट धुते, एकदम प्रेमाने धुते.
तर तिला सरळ करता येत नव्हती, तरी धुवत होती कशी बशी. तर नंतर ती माझ्यासोबत कपडे धुवायला बसले, तर मी पण धुवून घेतलं. मग तिच्यासोबतच म्हटलं की हे काय ऐकण्यातले नाही आहे. आणि तिकडं मी आधीच चादर धुवून टाकली, कारण ऊन पडलेलं चांगलं.
धुवून घेते तुला. हा, काहीच करू नको. नाही टाकायचं.
तर माझी सगळ्या चादरी धुवून झालेल्या, फक्त एकच होती.
ते नाही उघडायचं, थोडंच आहे त्याच्यात.
म्हटलं त्या दिवशी ऊन चांगलं पडलेलं, म्हटलं धुवून टाकावी, धुवून टाकली.
ठेव ते. हा, चल कपडे धुवून.
नाही तर बघा आमच्या मॅडमची कशी मस्ती चालली.
मम्मीच्या ते कोणाच्या? हा.